Hello and welcome to Sangam Spardha Pariksha Kendra. स्वागत आहे तुमच्या सर्वांचं Sangam Spardha Pariksha Kendraमध्ये. तर मित्रांनो, आज आपण दोन ते तीन गोष्टींमध्ये मुख्य फरक काय आहे तो मुख्य फरक आज आपण इथे बघणार आहोत, राईट. सो सर्वात पहिला जो शब्द आहे आपला, तो पहिला शब्द आहे पर्यावरण. दुसरा शब्द आहे आपला पर्यावरणशास्त्र, त्यालाच आपण म्हणतो पर्यावरणशास्त्र. आणि जो तिसरा आहे, तिसरा वर्ड आहे परिसंस्था. काय म्हणतो त्याला? परिसंस्था, राईट. याच पर्यावरणाला आपण इंग्लिशमध्ये म्हणतो Environment, Environment. त्याच्यानंतर पर्यावरणशास्त्र म्हणजे आपण म्हणतो इकोलॉजी, इकोलॉजी. आणि परिसंस्था म्हणजे Ecosystem असं आपण जेव्हा म्हणतो, राईट. सो पर्यावरण म्हणजे काय? सो पर्यावरण म्हणजे दोन गोष्टींचा त्याच्यामध्ये समावेश होतो. पहिली म्हणजे जैविक घटक, दुसरा म्हणजे अजैविक घटक. जेव्हा पण आपण पर्यावरणाचा विचार करतो तेव्हा पर्यावरण म्हणजे आपल्याला असं म्हणता येईल, पर्यावरण म्हणजे आपल्याला जैविक घटक, काय म्हणता येईल? जैविक घटक. तसेच जे अजैविक घटक आहेत, अजैविक जे घटक आहेत, या जैविक आणि अजैविक घटकांचा आपण एक सिंगल युनिट किंवा स्वतंत्र युनिट म्हणून जेव्हा आपण काय करतो, विचार करतो, एक सिंगल युनिट, एक स्वतंत्र युनिट म्हणून जेव्हा आपण विचार करतो तेव्हा आपण त्याला काय, त्यांचं अस्तित्व आहे, अस्तित्व आहे असं जेव्हा आपण म्हणतो तेव्हा त्याला आपण पर्यावरण असं म्हणतो. मग जेव्हा आपण पर्यावरण म्हटलं, त्या पर्यावरणाला आपण जेव्हा शास्त्र असं जोडलं, म्हणजे आपण लॉजी, जेव्हा पण आपण शब्द लॉजी हा वर्ड यूज करतो तेव्हा त्या लॉजीचा अर्थ होतो, लॉजीचा अर्थ होतो अभ्यास, अभ्यास किंवा त्यालाच आपण स्टडी असा उल्लेख करतो, राईट. सो मग मला पर्यावरणला पर्यावरणशास्त्र जर म्हणायचं असेल तर मला काय जोडता येईल रे? फक्त मला जोडता येईल अभ्यास. मग कशाचा अभ्यास? मग परत तेच की जैविक प्लस जे अजैविक घटक आहेत, राईट, जैविक प्लस अजैविक जे घटक आहेत या दोघांचा काय, या दोघांचा परस्पर संबंध जो आहे, काय, या दोघांचा परस्पर संबंध, परस्पर वॉट, परस्पर संबंध जो आहे तो परस्पर संबंध काय करणे, शास्त्र म्हटलं ना, लॉजी म्हणजे काय, आपण अभ्यास करणे किंवा स्टडी करणे, म्हणजे आपल्याला म्हणता येईल काय, त्याला आपण म्हणतो, त्याला म्हणतो पर्यावरणशास्त्र, राईट. आणि जो शेवटचा वर्ड आहे आपला, तो शेवटचा वर्ड आपला ज्याला म्हणता येईल Ecosystem किंवा त्याला आपण म्हणतो परिसंस्था. मग पर्यावरण, पर्यावरणशास्त्र आणि परिसंस्था, मग याचा बेसिक मिनिंग आपल्याला काय सांगता येईल? Ecosystem म्हणजे याच्यामध्ये पण आणखीन दोन गोष्टी येतील, त्या दोन गोष्टी म्हणजे जैविक घटक आणि अजैविक घटक.
जैविक घटक आणि अजैविक घटक. आता ह्या जैविक आणि अजैविक घटकांचा जो परस्पर संबंध आहे तो परस्पर संबंध, अगेन परस्पर संबंध हा कोणाशी बघतो रे आपण? हा बघतो आपल्या भौतिक वातावरणाशी. कशाशी बघतो? हा बघतो भौतिक भौतिक वातावरण किंवा भौतिक पर्यावरणाशी. भौतिक पर्यावरणाशी जेव्हा आपण यांचा काय बघतो, परस्पर संबंध बघतो, तेव्हा आपण त्याला परिसंस्था असं उल्लेख करतो. मग तिघांच्या मध्ये जर तुम्ही बघत असाल तर दोन गोष्टी नेहमी कॉमन भेटतील तुम्हाला. कोणत्या? जैविक आणि अजैविक, जैविक आणि अजैविक, इकडच्या साईडला पण जैविक आणि अजैविक, राईट. मग तिघांमध्ये दोन गोष्टी कॉमन, पण एक खूप महिम आणि खूप लहानसा असा डिफरन्स किंवा फरक आपल्याला सांगता येईल. तो फरक म्हणजे काय, जेव्हा पर्यावरण म्हणजे आपण काय फक्त त्यांचं अस्तित्व विचारात घेतो, पर्यावरणशास्त्र म्हणजे काय, जैविक आणि अजैविक घटकातला परस्पर संबंध जेव्हा आपण अभ्यास करतो. इथं अभ्यास खूप वर्ड इम्पॉर्टंट आहे, कारण लॉजी म्हणजे आपल्याला अभ्यास किंवा स्टडी असं म्हणता येईल. आणि सर्वात शेवटला जैविक आणि अजैविक घटक यांचा परस्पर संबंध अभ्यास करतो, पण तो कोणाशी करतो, तो भौतिक वातावरणाशी करतो, म्हणजे आपण त्याला काय म्हणू शकतो, परिसंस्था असं म्हणू शकतो. Clear, understood? So आपल्याला हे बेसिक डिफरन्स याच्यामधला सांगता येईल. ओके, होप तुम्हाला ही कन्सेप्ट समजली असेल आणि सर्वांना all the best. Thank you so much.